नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज मी बनवत आहे आळूच्या वड्या आणि झटपट होणाऱ्या आळूच्या वड्या अशा मी बनवणार आहे, ज्या काही उकडून घेणार आहे आणि तव्यात भाजणार आहे. तर त्यासाठी मी साहित्य घेतलेले आहे. हे आपली आळूची पानं ही गावावरून आणलेली होती, मग म्हटलं चल बनवूया. ही सफेद देठाची आपल्या मुंबईला मिळतात ना, ती काळ्या देठाची मिळतात, ही सफेद देठाची आहे. तर मी ह्याच्या वड्या बनवणार आहे. शक्यतो ह्या भाजीसाठी बनवतात, पण मी ह्याच्या आळूच्या वड्या बनवणार आहे. तर त्यासाठी मी साहित्य घेतलेले आहे. हे बघा, हिरवी मिरची, जिरं आणि लसूण. आता ह्याची आपण आहे ना पेस्ट बनवणार आहोत. आणि हे मी घेतलेले आहे कोथिंबीर, थोडी कोथिंबीर घेतली आहे आणि गुळाचा खडा घेतला आहे, हळद पावडर घेतली आहे, लिंबू घेतलं आहे आणि लिंबू जर नसेल तर आपल्याला चिंचेचा कोळ घ्यायचा आहे आणि बेसन पीठ जसं आपल्याला हवं तेवढं बेसन पीठ घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला गव ह्याचं तांदळाचं पीठ पण जरा टाकायचं आहे, का तर वड्या अशा मस्त कुरकुरीत होण्यासाठी थोडं तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तर आधी आपण आहे ना सुरुवातीला हिरवी मिरचीची पेस्ट बनवून घेऊया. आता आपली आहे ना ही मिरचीची पेस्ट झालेली तयार, मिरची वाटून घेतलेली आहे मी. आता ह्या तांदळाच्या पिठामध्ये आपल्याला सुरुवातीला तांदळाचं आणि बेसन पीठ, तांदळाचं पीठ थोडंसं टाकून करते. हे बेसन पीठ आहे, त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे जे मीठ आहे, मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर गूळ टाकून घेऊया. सर्व गूळ टाकून घ्यायचं, जरा आंबट गोड अशी मस्त टेस्ट लागते. आणि ही जी मिरचीची पेस्ट केली आपल्याला जसं तिखट हवं असेल त्याप्रमाणे टाकायचं. ते बघा थोडंसं ठेवते. ह्याच्यात हिरवी मिरची, लसूण आणि जिरं आहे आणि हळद पावडर टाकूया. ही कोथिंबीर आहे ती पण टाकून घेऊया. आणि थोडंसं मी लिंबूचा रस टाकते, म्हणजे कसं आहे जे पानाला खाज येते ना, आता कारण ही सफेद देठाची पानं आहे त्यांना जरा खाज येते, मग लिंबू आणि गूळ टाकलं ना तर जरा खाज येणार नाही. तर हे लिंबू आपण टाकून घेतले. आता पाणी टाकून आपण मिक्स करून घेऊया. सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं, जास्त पातळ नाही करायचं, जास्त घट्ट नाही करायचं, असं सगळं एकत्र आपण मिक्स करून घेऊया हे.
काय खाल्लं की नाही? हे काय?
आता मी पीठ असं बघा चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे.
जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, असं मीडियम घेतलं मिक्स करून. आता मी तवा पण ठेवला आहे तापायला, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं. हे आता आपल्याला आत्ता खाण्यासाठी मी बनवते आणि नंतर आहे ना असं जरा उकडून ठेवते, मग जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला त्या फ्राय करून घेता येतात. तर ह्या मी आत्ता खाण्यासाठी ह्या तव्यातच डायरेक्ट आपल्या बनवते. तर ही आळूची पानं घ्यायची यांना असं छान लावून घ्यायचं पीठ. परत एक टाकते. ही गावठी पानं आहेत. हे बघा, कोथिंबीर पण टाकायची जरा कापून, मग छान टेस्ट लागते. धना पावडर नाही टाकली मी, कोथिंबीर टाकली. हे असे मुडपायचे. बघा आपली ही वडी तयार आहे. आता ही आपण आहे ना इथे तव्यात डायरेक्ट ठेवूया. तर दुसरे आपण बनवून घेऊया. तर मी अजून एक ठेवते बनवून, दोन ठेवल्यात, अजून एक बनवते. दोन दोन पानाची किंवा तीन पानाची. आता मला झटपट पाहिजे ना, तर मग मी ह्या छोटे छोटे दोन पानं घेतले, तीन पानं घ्यायची. बारीक पानं ही, जास्त मोठी पानं नाही, बारीक पानं आहेत. अगदी फटाफट होतात. थोडंसं असं बंद करायचं आणि आपण आता हे तेलात ठेवून देऊया. थोडा वेळ हे होण्यासाठी थोडं थोडा वेळ मी असं झाकण ठेवते, असं झाकण ठेवते म्हणजे तेलात बरोबर ते होत आहे. बघा तर मैत्रिणींनो, आता आपल्या वड्या तयार होत आहेत. हे बघा, तेलामध्ये असे छान ह्या कुरकुरीत भाजल्या जातात.
मस्त असं कडक होणार, त्या क्रिस्पी अशा होणार वड्या ह्या. पण बारीक गॅस आहे, गॅस गॅस पण असा मी फास्ट केलेला नाही, बारीक गॅसवर ह्या ठेवल्यात. छान आतून भाजले भाजतील त्या आता. आणि आता ह्या ज्या वड्या बनवून घेतल्या ना मी, ह्या आता नंतर होतील आपल्याला. हे बघा, ह्या पण वड्या बनवून घेतल्या. आता ह्या मी उकडून घेणार, कुकरमध्ये लावते उकडायला आता ह्या वड्या. ह्या तीन चार हे चार झाल्यात माझ्या. ह्या पानं भरपूर होते ना, त्यामुळं मग पीठ पण चा असं काही जास्त नाही लावायचं, फक्त मग पिठाचीच चव लागते, वड्यांची चव लागत नाही. पीठ जरा कमीच लावायचं. आता ह्या वड्या मग उद्याच्या परवाच्याला अशा उकडून ठेवते, मग होऊन जातील त्यानंतर खायला. ह्याच्यामध्ये मला ना सफेद तीळ टाकायचे राहिले, मी शोधले, मला काही सापडलेच नाही. खूप वेळ बघत होती सफेद तीळ, ते काय भेटले नाही. आणि थोडासा हिंग टाकायला पाहिजे होता, हिंग राहिला माझ्याकडून टाकायचा. सफेद तीळ ऑप्शन पाहिजे असेल तर टाकायचे, नाही तर नाही. पण थोडासा गूळ आणि चिंचेचा कोळ टाकलाय ना तर आंबट गोड अशी मस्त चव लागते. तर ह्या वड्या आपल्या झाल्यात का बघूया आपण. अजून जरा पाच मिनटं होऊन देते मी यांना. बघा तर मैत्रिणींनो, आता आपल्या ह्या वड्या तयार झालेल्या आहे, आपण काढून घेऊया. कडक कडक मस्त झालेल्या आहेत आता. तर कापून घेते मी वड्या ह्या आणि दाखवते तुम्हाला. गरम आहे खूप, छान अशा वड्या झालेल्या आहेत तयार आहे, कापून घेऊया आपण. बघा तर मैत्रिणींनो, आता आपल्या ह्या अळूच्या पानाच्या वड्या तयार आहेत. खूप छान अशा कुरकुरीत झाल्या. फक्त तव्यावर भाजताना ना दोन दोनच पानं घ्यायचे, तीन चार पानं घेतलं तर ते आतून जरा कच्च्या राहतात आणि मंद गॅसवर भाजून द्यायच्या. हे बघा, खूप छान झालं. तरी मी चिंच कमी टाकली, चिंचेचा कोळ कमी होता म्हणून मी एक लिंबू टाकलं त्याच्यामध्ये आणि गूळ टाकला, तर एकदम मस्त झालेलं आहे, टेस्टी झालेलं आहे, चवीला पण छान आहे. आणि आळू थंड असते, आळूची भाजी पण छान होते पानांची. तर मी वड्या केलेल्या आहेत. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते नक्कीच मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. छान छान आळूच्या वड्या खायला या. मस्त कुरकुरीत वड्या झालेल्या आहेत. धन्यवाद.